नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lakshmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अद्वैतच्या ऑफिसमधनं अद्वैतची निरोपाची चिठ्ठी घेऊन एक व्यक्ती कलाला द्यायला येतो. त्यावर कला वाचते आणि कला म्हणते, मी लगेच तुम्हाला उत्तर लिहून देतो, कारण तो व्यक्ती थांबायला तयार नसतो. मला साहेबांनी लगेचच निरोप घेऊन बोलवला आहे. त्यावर मात्र आता कला तिथे लिहिते की येत नाही जा, आणि असं म्हणून ती चिठ्ठी आता ती पुन्हा परत पाठवते. इकडे मात्र आता ती व्यक्ती निघून गेल्यावर तिची आई तिला थांबवते, ही रोजचीच माझी कामं आहे, मी करेन, तुला एक काम आहे ते ऑफिसमध्ये जायचं. तेव्हा मात्र आता कला तिला नकार देते, मी ऑफिसमध्ये जाणार नाही असं सांगू लागते. इतक्यात मात्र तिच्या घरी एक व्यक्ती येते काजलसोबत आणि ती सांगू लागते की मला ऑर्डर द्यायची आहे मूर्त्यांची, कळलं मला तुम्ही मूर्त्या बनवतात. तेव्हा मात्र कला तिच्या मूर्त्या जिथे ठेवतात त्या मागच्या खोलीत घेऊन येते आणि तिला मूर्त्या दाखवते. तेव्हा मात्र ती म्हणते की मूर्त्या खूप सुंदर आहे, तुम्ही मटकी पण बनवतात का असं ती विचारू लागते, कारण अक्षय तृतीयासाठी मला हवे होते. तेव्हा मात्र कला होकार देते आणि आता ती खूप मोठी ऑर्डर कलाला देते. त्यानंतर मात्र माझ्या घरचा पत्ता मी तुम्हाला देते, तुम्ही ती ऑर्डर तिथेच पाठवा असं आता ती कलाला सांगते. दुसरीकडे मात्र कला ज्या मंदिरामध्ये येते त्याच मंदिरामध्ये अद्वैत आलेला असतो, त्यामुळे त्या दोघांची तिथे भेट होते. कला म्हणू लागते की तू पण आलास की एवढ्या रात्रीचा इथं. तेव्हा आता तो म्हणू लागतो की विसरलीस का मी वेळोवेळी कसं तुझ्या पाठीशी उभा राहिलो, घरामध्ये असू दे किंवा तुमचं घर वाचवलं. तेव्हा आता कला म्हणते बरंच झालं मी याला पैसे परत करण्याचं ठरवलं, माझा निर्णय अगदी योग्यच होता, नाहीतर याच्या उपकाराच्या ओझ्याखाली मी दबून राहिले असते. आणि तेव्हा तो म्हणतो काय झालं आता, अच्छा आणि ओके यामध्ये शब्द अडकले की काय, पुढे बोलणार नाही का? तेव्हा कला म्हणते उद्याच्या उद्या तुझे पैसे परत करते की नाही बघ. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कला मात्र चांदेकराच्या घरात येते. तेव्हा मात्र आता ती उमऱ्याशीच उभी राहते आणि इतक्यातच आजोबा कला म्हणून आवाज देतात, म्हणून सगळ्यांचं लक्ष तिथं जाते. तर तेवढ्यात मात्र सरोज म्हणते गेली होतीस ना घर सोडून, मग सुखाने जगून दे की चांदेकरांना. तेव्हा मात्र आता अद्वैत बाहेर येतो तर कला अद्वैतच्या हातात पैसे देते आणि सांगू लागते की तू आमचं घर वाचवलंस ना त्याचा हा पहिला हप्ता. आणि पुढे ती सरोजला उत्तर देते की मी इथं नातं जोडायला आलेली नाही, पुन्हा तुमची उपकाराची परतफेड करायला आलेली आहे असं म्हणत आता ती सरोजचं तोंड बंद करते आणि तिथून पुन्हा एकदा निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.